हाय राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही पण बरं आहे. पूजेचं चालू आहे दळण करायला. काय करतेस का?
तांदूळ नीट कर.
तांदूळ नीट करते. तांदळामध्ये मिसकड झाले ते पाकडते पूजा.
मिसळ झालं.
हो, बोल की.
काय चालू काम?
काय चाललंय? बघा, बायकोशी सुकून गेली या, उपास आहे तर.
काय बाया.
हा.
मी सुकून गेली या.
हा.
मीच सुकून गेली या. माझा एकटीचाच उपास आहे.
होय, <laughs> काय करावं, भगर खाऊन भगर खाऊन वांगाळ दिसायला लागली बघतो.
खरं मला म्हणताय का तुमचं <laughs> सांगताय नेमकं?
<laughs> होय.
सुकून तर तुम्हीच गेले दिसताय.
नाही, मी आहे बाबा दंदनी.
हा मग. सुकून गेले असते तर मी असं तांदूळ नीट करायला बसले असते का?
तस
राहू द्या म्हणलं असतं.
तयारी पुढची तयारी आहे. आज काय केलं विचारा तिला. बाजरी नीट करून ठेवली आज.
मग नको मिसकिड फिसकिड होत्याला दळून फिळून आणायला.
उद्याचा दिवस राहिलाय म्हणली उपासाचा. आता बाजरी करा नीट. आता पाकडली बाजरी मागा नीट करून ठेवली.
पीठ लागतं आता काय पोरांसाठीच होतं नुसतं गव्हाचं पीठ.
बाजरीच्या भाकरीचा बेत आहे म्हणली सुरुवातीला.
होय बाया.
हा, आहे का नाही?
मीच एकटी खाणार आहे, कोणच खाणार नाही.
का का आम्हाला नको का?
मग आता माझं सगळं सांगता तुम्ही उपासाना मी सुकून गेली, बेत बी मीच करणार आहे.
बरं, आम्हाला बी दे सर.
हा, तसं म्हणायचं.
चाल, तू खाळणी साळणी आम्हाला तिकटाचं दे.
होय, मला तोंड आलंय नाही तसलं मी काय बोलणार.
होय.
हम्म.
बर, कर बाबा काम.
लय मिस्किड होत्या या. मग काय तर हे ना गारव्यानं लय मिस्किड होत्या त्या.
होत्या तयार मिस्किड. काय मिस्किडाला कमी बंद होत.
मध्ये सगळं चाळून ठेवलेले ज्वारीची सगळे अजून त्याच्यात मिस्किड.
महाराजाला यंदा काय जास्त नाही गाडी.
बरं आहे की. आणि इकडं हो का बापराव आहे तर बरी हाय. बोलो हाय. वहिनी, वहिनी खाल्ला शाबू नाही का? वहिनीचा उपास आहे बघ तेवढा. वहिनीचा निरंकार उपास आहे. आणि आपा हे बघा, इथं आपा बसले ते. आपा काय चाललंय काय नाही? हा आपा, काय चाललंय मग काय नाही?
काय नाही बाबा, निवांत आहे.
बरं आहे. कस काय गेलता रात्री बाया बघाय तिकडं?
गेलतो की बाबा.
हा, देवळात कार्यक्रम होता, नाचाय बाया आलत्या तर मुहूर्त बसलं होतं जाऊन सगळ्याच्या.
हा.
हाय का नाही?
हा.
किती दिलं बक्षीस?
मग ते
हा, ते म्हणत होती बाय, काय म्हातारं टोपी उडवत होत. हो.
टोपी उडवत होत.
हा, मी सांगितलंच म्हातारीला घरी आल्यावर, म्हणलं आपा टोपी उडवत होतं तिथं.
म्हातारी होते की बघाय.
हा, तिकडं सीताराण्याचं चालू आहे बघा, रंग पेंटिंग चालू आहे. आता कलर द्यायला चालू आहे लाल. चांगला आहे, ऑइल पेंट आहे नाही या पट्ट्याला कलर द्यायला चालू आहे.
हा मग आपा कसं काय खाल्लं का? फराळीचंही झालं का नाही?
खाल्लं खाल्लं.
मग उपास धरलाय?
खाल्लं खाल्लं, सकाळीच खाऊन आले.
मग
या आले की आता.
<laughs> उद्या आहे मोठा उपास.
आले की या. हो.
मग आपाची फॅमिली येणार आहे पुण्यावरनं सगळी.
हं.
उद्याच्याला जत्रा असते आमच्या गावची, मोठा उपास, नववी माळ. त्याच्यामुळं परगावी जेवढी काही लोक आहेत तेवढी घरी येते ती देवाला. मेसुबाईची जत्रा असते. यंदा मेसुबाई जत्रा आमची दणक्यात झाली बरं का. बरेचसं पंच कमिटीनं बरेचसं कार्यक्रम होतं सुरुवात पहिल्या दिवशीपासून.
चांगली झाली.
कीर्तन होतं, पुन्हा भारूड होतं, पुन्हा काय काय होतं आपा,
आज बी बार कीर्तन आहे.
पुन्हा आमचा कार्यक्रम होता, पुन्हा रात्री कोमल पाटोळे होती. आज भारूड आहे का कीर्तन आहे आज?
कीर्तन आहे.
कीर्तन आहे आज. पुन्हा 3 तारखेला लावणी आहे त्या
कुठं?
राधिका पाटील इथं हायस्कूलवर.
खरं.
हो, एक ऑर्केस्ट्रा कॅन्सल झाला आहे, ती ऑर्केस्ट्रा बी घेतली एखाद दिवशी पुनवच्या आसपास. लावण्या आहे त्या बघायला आहे आमच्या इथं 3 तारखेला. राधिका पाटील पुणेकर येणार आहे त्या. आपा जागादारा मोरी बसून हो,
होय, होय. नतूर.
पटका घेऊन जावा. पटक्या दिसल्या गेले बाया नाचत्या त्या, पटकावर उडवायचा की उडी हाणत्या त्या.
तिथं तिथं भाऊंच्या कार्यक्रम झाला त्या दिवशी म्हातारा मिठी लावून ऐकायला.
हा हा,
माणसं म्हणलेली लका लय चांगलं कार्यक्रम झाला.
चांगला झाला म्हणले हा कार्यक्रम.
होय, म्हणली चांगलं आहे.
तरी त्याच्यात घुमत होतं.
चांगलं आहे हं? हम्म.
आपला कार्यक्रम त्या स्टेजवर असता म्हणजे अजून लय जोरात केला असता.
लय जाम झाला तर पाऊस पाऊसच आला आणि पुन्हा पाऊस आला बंद झाल्यावर.
हा, पाऊसच चालू होता त्या दिवशी, लय लय पाऊस होता त्या दिवशी.
कधीच पाऊस नाही आता.
पाऊस.
ती बाई काय म्हणायची मला, तेवढं जाऊन सांगा की जरा तिकडं ही वाढवू नका म्हणून.
हा हा,
ती बाई अंगात आलेली,
ते आतल्या आत घुमत होता आवाज लय.
हं.
ती आत आलेली बाई म्हणायची आवाज वाढवाय.
मी म्हणलं खवळ बरं का, तरी मला म्हणलं खवळलाच बाहू म्हणलं.
<laughs>
ती हाक्याची बाई होती ना.
मला खवळ आखीची नाही
हा
तर
त्या लक्ष्मीताईची कुळ नाही व्हायची तिकडली होती वा.
हा हा हा. मी तर म्हणलं आपाला नाही हो कार्यक्रमाला तुंतून वाजवायला. आपाला म्हणलं तुंतून वाजवायचं राहू पण नुसतं हलायचं असं look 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 हलायचं, नुसतं अंग हल्लं पाहिजे. आपा हसत्यात.
लय जाम हालवण की
हा हा, उभं राहिलं का असं
काही जरल वाजवायची.
दोस्ताराचा कष्टा बी हल्ला पाहिजे असं. <laughs> बघा खुश झाली पाहिजे पब्लिक, नुसतं शिट्या फोकायला पाहिजे त्यात, आहे का नाही?
म्हणते लई नवीन कलाकार आहे काय?
होय. होय म्हणते ते की आपा, होय म्हणते ते की इथं म्हणते ते आपा. आपा नाही म्हणत नाही ते, त्यांना म्हणते ते आपाला न्या जांज वाजवायला. मीच नेत नाही.
मग हे भेट तांबड.
हा.
पोरी बसलो होतो बाई, काय कसं
वा होतं मोरी.
कालवा केला म्हणजे
चला मग मंडळी, तुम्ही कसे आहेत? उपास तापास कसा झाला सगळ्याचा? नवरत्न कसं झालं? भगरीच्या भाकरी कुणी खाल्ल्या? शाबू कुणी खाल्ला? कमेंट करून सांगा मला. उद्याच्याला मोठा उपास आहे आणि आमच्या भूताष्ट्यामध्ये मेसायचा उद्या छबीना असतोय मोठा. आमच्या गावची उद्या जत्रा असते. जवळपास कोण आहे त्यांनी जत्रेला या आणि देवीचा छबिना उलास आरास बघायला या.
डांबापाशी होती रात्री कट्ट्यावर वर
दारुगोळा लय उडवते, ती तोफा असते, त्या औषधं उडतं लय, छबिना निघतो.
वरल्या डांबा बावळे नका जाणून.
आम्ही पण आहे तिथं मिरवणुकीला. या, नक्की या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.